नमस्कार मंडळी, आखाजीना सणनी जी सुरुवात छे हाई सकाळी रामपरात पशी वस चार वाजापाशी. खेडागावना लोक लवकर उठतस खानदेशमधला. सकाळी सडा सारवण करीसन, रांगोळी बिंगोळी काढी. खानदेशमधल्या बाया सकाळी लवकर उठीसन पुरणपोळ्या करतस. तर पुरणपोळ्या कशा करतस हे आपण आता पाहणार शेत. पा, आपली अक्का सरळ अक्का पुरणपोळ्या करी राहिनी. आणि पुरणपोळ्या कशा करतात याने माहिती अक्का आपल्या हाती देणार शे. तर मग आता आपण ती माहिती घेऊ कशा पुरणपोळ्या करतात. बा, तुम्ही पाहू शकता कशा मस्तपैकी गोल आणि मोठ्या पुरणपोळ्या बाया करतीस. चला तर आता माहिती घेऊ आपण पुरणपोळ्या कशा करतात. आई, कसा ना पीठशी अक्का?
गहूनं पीठ, मैदानी त्यामा.
हं.
हां, नाही.
मैदा विषय का? बर.
असं काय लोळा भरा असे करी. हां
गोल करी घ्या,
हां,
छोट छोट गोळा करा ना.
हे गोळा काय ते पीठ मा भिजाळा ना. हां,
मंडळी, स्वयंपाकनी जी कला शे पुरणपोळ्या करानी हाई सगळं असले येत नाही. ज्या बाया सुगरण राहतीस त्यासलेच हाई कला अवगत रास. हे तुम्ही पाहू शकतास कशा गोल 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 एकदम पुरणपोळ्या बनाडी राहिनी अक्का.
ते वसरत नाही ना, मग असे काय
लाटी घ्या.
लाटी घेऊन थोडंसं
त्या माझे पुरण भर अक्का, ते कसा ना पुरणशे
हरभरा डाळ
हाय पहा, हाय तुम्ही पुरण पाहू शकतास.
मा हा डाळ
हा, आणि पोळी कशी काढतस पहा मस्तपैकी.
हा एक दुसरं चाक बरं का, एक झे ना, हा एक हा एक
हम्म, ही एक आणि एक दुसरं, दोन गोळा घ्या ना, खालवर एकमेकावर टाका ना.
दोन गोळ्या घ्या. हां, असे करी घ्या, अशी लाटी घ्या बरं का, अशी लाट पुरण घ्या.
आकाई पुरण कसे करतात याने मी माहिती देणार आमले.
हाय डाळ शिजाडी घ्यावा, त्यानं पाणी तळी घ्यावा, त्यामुळे गुळ घाला ना, गुळ घाला का लगेच चाळी घ्यावा ना, पाण्याचं जायचं थोडं शिजू द्यावा ना, कोरडं करणं पडत.
हां. हं. हं. हं.
मग कोरडं करी ते गाण्यावर गाळी घ्यावा, गाळा का माही पुरण अशा तयार होत.
तयार हो बरं.
माझी पोळी काही गो जळी दे. हाय अशा टाक, असे दाबी द्यावा ना. आणि हाय पातळ शे का हाय वरतून असे लय द्यावा.
हं.
हाय पात असं ना असे करी घ्यावा.
हं.
आणि असे
मंडळी,
म्हणजे आदलं आजूबाजू नका दाबायचा तसं पीठ टाका, हाय असे करा, हे असे दाबी घ्या, बरोबर असे करी घ्या.
पुरणपोळ्या कराने मजा फक्त खानदेश माझरास आणि खावानी बी मजा खानदेश माझरास.
हम्म. हे असे करी घ्या बघा.
हे पहा मंडळी, पाहू शकतेस तुम्ही की छोटी पोळी होती ना, आता किती मोठी होई. मंडळी, चुलावर जे तुम्हाला दाखायला ना ते खापर शे आणि हे खापर फक्त खानदेशमाच दाखायला मिळस आणि एवढ्या गोल गोल पोळ्या बी तुम्हाला फक्त खानदेशमारच दाखायला मिळते. आखाजीना दिवस पुरणपोळ्यासोबत आंबा रस करेल रास, भज्या कुड्या पापड, त्यानंतर रशी भात करेल रास. त्यानंतर पित्रसले कसे आमंत्रण देतस आणि गागर कशी पुजतस आई पुरला एवढं मग आपण पाहणार शेत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करी ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.